नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. भगवान विष्णूंना वंदन करून आज मी अक्षय तृतीयेबद्दल चार शब्द बोलणार आहे. सर्वसामान्य संपूर्ण भारतामध्ये अक्षय तृतीया हा मुहूर्ताचा दिवस सण म्हणून, व्रत म्हणून साजरा केला जातो. वैशाख शुद्ध तृतीयेला येणारा हा दिवस, याला गुजरातमध्ये आखातारी म्हणतात, काही भागात आखादा म्हणतात, काही भागात आखी दी असं म्हणतात, तर शुद्ध भाषेमध्ये अक्षय तृतीया असं म्हणतात. तर हे जे अक्षय तृतीया आहे ही कशासाठी आहे, तर आपले जे पूर्वज असतात, एखाद्याची पत्नी असेल, एखाद्याची आई असेल, एखाद्याचे वडील असतील, आजी आजोबा असतील, तर ह्या गेलेल्या पितरांना तर्पण देण्याचा दिवस म्हणजे हा अक्षय तृतीयेचा दिवस आहे. अतिशय शुभ असा दिवस आहे. या दिवशी सर्व शुभ कामांना प्रारंभ केला जातो. मग वास्तुपूजा असेल, नवीन व्यापाराची सुरुवात असेल किंवा अन्य जमिनी घेणं असेल, देणं असेल किंवा अन्य कोणतंही काम करण्यासाठी इथे मुहूर्त पाहावा लागत नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त म्हणून समजला जातो. या दिवशी आपल्याला माहिती, या तिथीला जर काही दान केलं गेलं तर ते पुण्यकर्म सांगतात. नाव अक्षय आहे. अक्षय म्हणजे कायम टिकणारं. आपल्याला माहिती आहे की हा दिवस जो आहे अक्षय तृतीयेचा, तो त्या दिवशी सतयुग, कृतयुग आणि त्रेतायुग या तीनही युगांचा प्रारंभ याच दिवशी झालेला आहे. आणि हा दिवस ना अतिशय शुभ केव्हा मानतात, तर सोमवार, बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ह्यांचा मिलाप जेव्हा होतो किंवा हे दोन्ही एकत्र जेव्हा येतात तो अतिशय शुभ असा मानला जातो. पण तो दुराव्यानेच येत असतो. या दिवशी विशेष करून विष्णूची पूजा केली जाते. माझ्याकडे पहा, विष्णू आणि लक्ष्मीच्या या मूर्ती आहेत. गेले 50 वर्ष मी त्यांची पूजा करते. आपल्याला माहिती आहे हिंदू धर्माचं ते दैवत आहे. किंबहुना सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव असेल तर पालनकर्ता विष्णू आहे आणि संहारकर्ता महादेव आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. पण जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मीही असते असा आपला मानस आहे किंवा असं आपल्या धर्मात मानलं जातं. म्हणून मी दोघांची पूजा करून त्यांना इथं ठेवले आणि त्यांना पुनश्च वंदन करून मी आपल्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. आपल्या घरातल्या पितरांना जलकुंभ तर्पण करायचं असतं. आपल्याला माहिती त्या दिवशी गावामध्ये, खेडेगावात विशेषतः कुंभार असतो. तो कुंभार आपल्या घरी जर पुरुष गेलेला असेल त्या घरातला पूर्वज, तर त्याच्या नावाने करार म्हणून एक मडकं मिळतं आणि स्त्री गेलेली असेल तर केळी म्हणून एक मडकं मिळतं. आता शब्द कसे वेगवेगळे पुन्हा एकदा पहा. संक्रांतीला घेतलं तर सुगड म्हणतो, शुभ कामाला घेतलं तर कुंभ म्हणतो आणि इथे करा आणि केळी असं म्हटलं गेलेलं आहे. वेगवेगळी नावं आहेत त्याला पहा. तर या ठिकाणी ही करा आणि केळी दोन्ही आणतात, घरी आणून त्याची पूजा करायची. स्नान संध्या करूनच ही कामं गृहिणी करत असतात. भल्या पहाटे उठून घर अंगण स्वच्छ करून, घराचा उंबरा स्वच्छ करून, अंगणात रांगोळी काढून, तुळशी वृंदावनाच्या ठिकाणी रांगोळी काढून सुवासिनी स्त्रिया या कामाला अक्षय तृतीयेच्या सुरुवात करत असतात. बहुतांश लोक तर काय करतात त्या दिवशी माहिती आहे का, पवित्र तीर्थाच्या ठिकाणी जातात किंवा नद्यांच्या ठिकाणी, कोणी गंगेला जातं, कोणी यमुनेला जातं, तर कोणी आणखीन काही ठिकाणी तीर्थ असतील तिथे स्नानाला जातात. पण सर्वसामान्य शेतकरी वर्गीय वर्ग, कष्टकरी वर्ग, श्रमजीवी वर्ग यांना ते शक्य नाही. आणि म्हणून आपल्याच घरातलं जे पाणी आपल्याकडे असतं स्नानासाठी, त्याच वेळेला आपण आंघोळ करताना मंत्र म्हणतो सगळं, गंगाय नमः, यमुनाय नमः, सावित्री नमः, शरयू नमः, असे नद्यांची नावं घ्या. सर्व तीर्थ आपल्याला त्या पाण्यातून मिळत असतात. मन चंगात कठोत में गंगा, का नाही येणार आपल्याकडे सगळ्या तीर्थाचं पाणी येतच. आणि म्हणून घरी स्नान संध्या करून देवपूजा घरातली उरकून मग या कामाला आपण सुरुवात करत असतो. काय करायचं असतं या दिवशी? गोडधोड जेवण करायचं असतं. सीझन आंब्याचा असतो, बहुतांश ठिकाणी आमरस केला जातो. उन्हाळ्याचे दिवस असतात म्हणून घरात कैरीचं पणही केलं जात असतं. आणखीन अशा प्रकारचे. आणि दुसरं म्हणजे या दिवशी असं पोथ्या पुराणात सांगितलंय की उसाचा रस घेणं शुभदायक आहे. कारण एका राजानं उसाचा रस घेतला, अतिशय दारिद्र्य होतं आणि पुढच्या जन्मात पुन्हा तो महाराजा झाला आणि खूप त्याला वैभव मिळालं. तर अशा प्रकारे हा कडक उन्हाळ्यात येत असल्यामुळे आपल्याला ही थंड पेय घेणं आवश्यक असतं. आणि विशेष म्हणजे ज्या घटाची आपण पूजा करतो त्या घटामध्ये पाणी भरून ठेवतो एका घटामध्ये आणि एकामध्ये धान्य. विशेष करून नगर भागामध्ये आमच्याकडे तर काय करतात, घट पाण्याने भरायचा, त्याची पूजा करायची आणि त्याच्या खाली तांदूळ किंवा गहू याचा मोठा असा रास करायची आणि त्याच्यावर ते ठेवायचे. आणि तीच रास मग तुम्ही धान्यात वापरा व खायला वापरा आणि नसेल तर पशुपक्ष्यांनाही टाकू शकता. परंतु कशासाठी हे धान्य द्यायचं, पाण्याने भरून का ठेवायचा? कारण आपल्याला माहिती शेतकरी वर्गांच्या कामाची सुरुवात खऱ्या अर्थानं अक्षय तृतीयेलाच होत असते. आणि म्हणून भरपूर धान्य येऊ दे आणि खूप टिकू दे, हा त्या पाठीमागचा अक्षय म्हणजे न संपणं, अक्षय अर्थ संपणे आणि अक्षय म्हणजे न संपणे. मग आमच्या घरातलं वैभव हे अजिबात संपू नये यासाठी हा सण, यासाठी हे व्रत केलं जातं. याच दिवशी काय केले जातं नेमकी, घरातली चैत्र गौरव ज्या मध्यमवर्गीयांमध्ये काही विशिष्ट ठिकाणी साजरी केलेली असते. त्या चैत्र गौरींचं विसर्जन पण या दिवशी केलं जात असतं. हा जो कुंभ भरून ठेवलेला आहे ना, त्यात आपल्या पितरांचा आत्मा असतो. आपल्याला माहिती आहे ब्रह्म कुठे आहे, घड आत्मा कुठे आहे, तर पिंडेर पिंडेर मतिर्भिन्न असं जरी म्हणलेलं असलं तरी जळी स्थळी काष्टी पाषाणी आत्मा हा असतो. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला मरण येतं त्यावेळेला त्याचा देह जातो, पण आत्मा अमर आहे. मग आपल्या पूर्वजांचा आत्मा तो अमरच आहे की, मग म्हणून त्या प्रित्यर्थ त्यांचं आज स्मरण करायचं आणि त्या घटाची ती पूजा करायची की तो घट म्हणजे आपल्या पूर्वजाचा आत्मा. आपल्याकडे त्याच्या प्रतिकृती असतील, फोटो असतील घरामध्ये, तर त्याचीही तुम्ही पूजा करा. आम्हीही करत असतो सासू सासऱ्यांची पूजा, पाठीमागे लावलेले आहेत फोटो, त्यांची पूजा करत असतो. कारण ते आपल्या अवतीभोवतीच असतात, कुठेही जात नाही. 7 जन्म ते आपल्या अवतीभोवती, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या घराला, दाराला, वास्तूला किंबहुना आपल्याला सुद्धा जीव लावलेला असतो आणि स्पर्शही केलेला असतो, आणि म्हणून ते आपल्याला सोडून जात नाहीत. एक प्रथा आहे, म्हणजे मला कोणावर टीका करायची नाही, पण हल्ली एक अशी टूर निघालेली आहे, पद्धत निघालेली आहे की गेलेले आईवडिलांचे, कोणी असो, सासू असो सासरा असो, यांचे फोटो देवाऱ्यात तर ठेवायचेच नाही, पण घरातसुद्धा ठेवायचे नाही. काही जण तर पॅक करून बंद करून कुठेतरी फरतळा ठेवतात, पेट्यांमध्ये ठेवतात. मला ही पद्धत अजिबात आवडत नाही. जर तुमचा देवपूजेवर विश्वास आहे, जर तुमचा मृतात्म्यावर विश्वास आहे, पुनर्जन्मावर विश्वास आहे, तर त्याच्यातही आपण त्यांची प्राणप्रतिष्ठाच करतो ना, फोटोकॉपी काढली म्हणून. मग त्यांना कोंडून ठेवल्यानंतर काय होईल बरं त्याचं, हा एक मोठा प्रश्न माझ्या मनात येतो. आणि म्हणून मी कधीही पेटीमध्ये किंवा असं दडपून कुठे ठेवत नाही आहे. त्यांच्याच आशीर्वादानं आपण जगत असतो, त्यांचेच आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपण आपलं हे काम करत असतो. म्हणून ह्या दिवशी त्यांच्या प्रेत्यर्थ जर आपल्या घरातले वडील गेलेले असतील तर त्यांच्या नावाने एखाद्या पुरुष माणसाला बोलवायचं, जेवायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना गंध लावायचा, नमस्कार करायचा आणि जे भोजन आपल्याला करायचं असेल ते 5 पक्वान्नाचं भोजन करून त्यांना तृप्त करायचं. शक्य असेल तर दान करा, करावाच असा अट्टाहास नाही आहे, वान नसेल तर तुम्ही नमस्कार केला तरीही तो पुरेसा. स्त्री असेल तर स्त्रीलाही त्या दिवशी बोलवावं, त्यांच्याबरोबर खाऊ घालावं, म्हणजे आपल्याला तो आशीर्वाद मिळत असतो. तर ह्या अक्षय तृतीयेला म्हणजे पुण्य मिळवायचं आहे आपल्याला आणि ते अक्षय, परंतु पुण्य कसं मिळवायचं? निस्पृह भावनेनं मिळवायचंय, अनितीनं नव्हे.
माझं ते माझं, तुझं ते माझं असं करून जेव्हा आपण अशा प्रकारचे व्रत करतो त्यावेळेला आपल्याकडचं पुण्य संपतं, वाढत नाही. आणि म्हणून आपण आपल्या वर्तनात थोडासा बदल केला पाहिजे, तरच अशा प्रकारचा. महाभारतातली एक गोष्ट आहे, युधिष्ठिर आणि पांडव जेव्हा सगळे हे वनवासाला गेलेले होते त्यावेळेला त्यांच्या जेवणाचे फार हाल झाले असं सांगतात. त्यांना खायला मिळेल ना जंगलामध्ये, पाणी मिळेना. मग भगवान कृष्णाने त्यांनाही अक्षय तृतीयेचं व्रत सांगितलं. त्यांनी सांगितलं एका छोट्याशा कुंभामध्ये तुम्ही पाणी घ्या. आता पाणी म्हणजे द्रोणच त्यांना करावे लागले असणार अरण्यामध्ये, आणि एकामध्ये धान्य घ्या. त्यांनी त्याप्रमाणे ते व्रत केलं आणि त्यांचा वनवासातला दिवस सर्व चांगला झाला आणि त्यांना अक्षय पुण्य मिळूनच आपल्याला माहिती शेवटी पांडवांचा विजय झाला. सांगायचं तात्पर्य की व्रत हे अंध श्रद्धेनं न करता श्रद्धेनं करायचंय. घरातील पितरांना तीळ, तांदूळ, अक्षत, फुलं ही वाहून त्यांची पूजा आपण करायची असते आणि पूजा केल्यानंतर पितराला जेवून तृप्त करायचं. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, या दिवशी जर तुमच्याकडे आणखीन कोणी अनाहूत पण आलं असेल तर त्याला जेवल्याशिवाय तुम्ही पाठवू नका, कारण आपल्या पितराचा आत्मा न जाणं त्यांच्या रूपानेही तिथे येऊ शकेल. खरं तर कधीच आपण पाठवू नये, पण आजच्या दिवशी तर तेवढं पाळलंच पाहिजे. आणि म्हणून या दिवसाला शेतकरी वर्ग का महत्त्व देतो, तर त्यांच्या शेतीच्या सर्व कामांना याच दिवशी सुरुवात झालेली असते. मला आठवतं आमच्या लहानपणी गावाकडे 9-11 अशा खड्डे खणले जायचे आणि त्या खड्ड्यांमध्ये धान्य पेरायचे आणि वरून पाणी टाकायचं आणि बंद करायचं. आणि तिसऱ्या दिवशी पाहायचे की धान्य ते उगवलं का, पाणी संपलं, ओलावा आहे का, का एकदम कोरडं झालं. पाण्याचा ओलावा असेल, धान्याला कोंब आला असेल तर सगळे आनंद व्यक्त करायचा, काही नाही हरकत, यावर्षी खूप पाऊस पडणार आहे आणि खूप धान्य देणार आहे. आणि म्हणून आपण या सणाच्या निमित्तानं सर्व कष्टकरी वर्गाला, शेतकरी वर्गाला, श्रमजीवी वर्गांना नक्कीच शुभेच्छा देऊ. त्यांच्यासाठी तरी हा पाऊस भरमसाठ पडो, भरपूर पडो आणि खूप सारी शेती पिको आणि त्यांना सुखाचे दिवस प्राप्त हो, एवढीच अपेक्षा मी या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं करते. आणि साध्या पद्धतीने केला, खूप आपलं सोंग ढोंग नको आहे. विष्णूला तुळस एक आवडत असते, आजच्या दिवशी तुम्ही नक्कीच द्या, एरवी तर देत असतात, पण आजच्या दिवशी जर ही तुळस दिली तर ते आणखीन महत्त्वाचे असते. आणि असं म्हटलं की पुण्यकर्म दानाने होत असतं. दान कोणतंही करा, कोणत्याही पद्धतीने करा, पण निस्पृह भावनेनं केलेलं दान आहे, ज्यांना आपल्याला परत उपकृत करावं असं दान नको. आणि म्हणून आजच्या ह्या अक्षय तृतीयेच्या सर्वांना शुभेच्छा देऊन तुम्हा आम्हाला भरपूर पाऊस पडो, खूप धान्य पिको आणि शेतकरी वर्ग, कष्टकरी वर्ग हा आनंदात समाधानात राहो. कुठेही आपल्याला यापुढे अनीती, भ्रष्टाचार अशा प्रकारचं काही ऐकायला न मिळो, हीच मी विष्णूचरणी प्रार्थना करते. पहा, आपल्याला कष्टकरी श्रमजीवी वर्गाला सुखसंपन्नता हवी असेल, भरपूर धान्य मिळावं असं जर वाटत असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे? मला आठवतं ज्ञानेश्वरीमध्ये पहा, 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये 14व्या अध्यायात 233व्या ओवीमध्ये काय सुंदर उपदेश आपल्याला केलेला आहे त्या ओवीमध्ये. कारण या निमित्तानं आपण आपलं पर्यावरणाचा जर समतोल राखला तरच आपल्याला अक्षय पुण्य मिळेल, अक्षय धान्य मिळेल आणि अक्षय वैभव मिळेल. हे मिळण्यासाठी त्यांनी त्या ओवीत फार सुंदर म्हटलेले आहे. काय म्हटलं म्हणजे काय केलं पाहिजे आपण? नगरीची रचावी, जलाशये निर्मावी, महावने लावावी नानाविधे. म्हणजे मोठमोठी अरण्य तयार केली पाहिजे, वनं तयार केली पाहिजे, झाडी झाडी खूप लावली पाहिजे आणि दुसरं म्हणजे जलाशय निर्माण केलं पाहिजे. आज पहा, 700-800 वर्षापूर्वी सांगितलेलं ज्ञानेश्वरांची वचनं आज आपल्याला ती तंतोतंत दिसत आहे. झाडं कमी झाली, जलाशयातलं पाणी कमी झालेलं आहे आणि कुठेही अरण्य आपल्याला पाहायला मिळत नाही. तर या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं ज्ञानेश्वरांचे सुद्धा आपण आभार मानू, म्हणजे वंदन करू, आभार नव्हे, वंदन करू त्यांना की या महापुरुषांनी, संतांनी पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर नुसते सण आणि उत्सव साजरे करायचे नाही, तर खऱ्या अर्थानं पर्यावरण जपलं गेलं पाहिजे, जतलं गेलं पाहिजे. हीच अपेक्षा धरून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.